नमस्कार, श्री गणेश मार्केटिंगमध्ये आपणा सर्वांचे मनपूर्वक स्वागत. आज दिनांक 1 ऑगस्ट 2025 शुक्रवारला पर्व 13/2 मधील 16व्या आठवड्याच्या ड्रॉसाठी आपण जमलेलो असून आज होणाऱ्या ड्रॉ संदर्भातील माहिती अशा प्रकारे आहे. आज सर्वात पहिला विजेता TV युनिटसाठी राहील. दुसरा एक विजेता 4x6 बेडसाठी राहील. तिसरा एक विजेता 3x6 बेडसाठी राहील. चौथा एक विजेता TV कॉर्नरसाठी राहील. पाचवा एक विजेता टी टेबल काचसाठी राहील. सहावा एक विजेता ड्रेसिंग टेबलसाठी राहील. सातवा एक विजेता रोलिंग चेअरसाठी राहील. आठवा एक विजेता प्लाय ऑफिस कपाटसाठी राहील. नववा एक विजेता डिजिटल वॉलवॉचसाठी राहील. 10व्या क्रमांकावर JBL स्पीकरसाठी दोन ग्राहक विजेते होतील. 11व्या क्रमांकावर नाईट लॅम्पसाठी दोन ग्राहक विजेते होतील. 12व्या क्रमांकावर स्ट्रेटनर कॉम्बोसाठी दोन ग्राहक विजेते होतील. 13व्या क्रमांकावर DTSसाठी पाच ग्राहक विजेते होतील. 14व्या क्रमांकावर खुर्ची चार नगसाठी 13 ग्राहक विजेते होतील. अशा प्रकारे आज दिनांक 1 ऑगस्ट 2025 शुक्रवारला पर्व 13/2 मधील 16व्या आठवड्याच्या ड्रॉमध्ये एकूण 33 ग्राहक विजेते होणार असून आज होणाऱ्या सर्व विजेत्यांना खूप खूप शुभेच्छा. आणि आजचा ड्रॉ आपण संपन्न करणार आहोत श्री माननीय विठ्ठल सोनेकर सर यांच्या हस्ते. जोरदार टाळ्या होत्या यांच्यासाठी. गणपती बाप्पा
मोरया.
मिक्स.
सर्वात पहिला विजेता टीव्ही युनिटसाठी राहील. अंजली युवराज राऊत, ग्राहक क्रमांक 58417, राहणार सिंधी वाढोणा, टीव्ही युनिटचे विजेते. दुसरा एक विजेता 4x6 बेडसाठी राहील. रंजना विलास मत्ते, ग्राहक क्रमांक 56392, राहणार बोरगाव, 4x6 बेडचे विजेते. तिसरा एक विजेता 3x6 बेडसाठी राहील. परी डाखरे, ग्राहक क्रमांक 56810, राहणार वांजरी, 3x6 बेडचे विजेते. चौथा एक विजेता टीव्ही कॉर्नरसाठी राहील. राजकुमार टेमुर्डे, ग्राहक क्रमांक 56628, राहणार पठारपूर, टीव्ही कॉर्नरचे विजेते. पाचवा एक विजेता टी टेबल काचसाठी राहील. जोशना बंडू मेश्राम, ग्राहक क्रमांक 56001, राहणार सुकनेगाव, टी टेबल काचचे विजेते. सहावा एक विजेता ड्रेसिंग टेबलसाठी राहील. किरण चौधरी, ग्राहक क्रमांक 56244, राहणार मजरा, ड्रेसिंग टेबलचे विजेते. सातवा एक विजेता चेअरसाठी राहील. पूजाताई मेडुले, ग्राहक क्रमांक 57077, राहणार राजूर कॉलनी, रोलिंग चेअरचे विजेते. आठवा एक विजेता प्लाय ऑफिस कपाटसाठी राहील. भारती भूषण पांडे, ग्राहक क्रमांक 56467, राहणार आमडी, प्लाय ऑफिस कपाटचे विजेते. नववा एक विजेता डिजिटल वॉल वॉचसाठी राहील. विठाबाई कोडापे, ग्राहक क्रमांक 58541, राहणार फतापूर, डिजिटल वॉल वॉचचे विजेते. 10व्या क्रमांकावर JBL स्पीकरसाठी दोन ग्राहक विजेते होतील. सुजाता मत्ते, ग्राहक क्रमांक 55809, राहणार दांडगाव, JBL स्पीकरचे पहिले विजेते. श्रुती पराग एलके, ग्राहक क्रमांक 56000, राहणार यवतमाळ, डिजिटल वॉल वॉचचे दुसरे विजेते. 11व्या क्रमांकावर नाईट लॅम्पसाठी दोन ग्राहक विजेते होतील. गोसिया शेख, ग्राहक क्रमांक 57727, राहणार चंद्रपूर, नाईट लॅम्पचे पहिले विजेते. सविता शंकर मसाडकर, ग्राहक क्रमांक 56028, राहणार भद्रावती, नाईट लॅम्पचे दुसरे विजेते.
12व्या क्रमांकावर स्ट्रेटनर कंबोसाठी दोन ग्राहक विजेते होतील. प्रवीण मेश्राम, ग्राहक क्रमांक 58778, राहणार पारडी, स्ट्रेटनर कंबोचे पहिले विजेते. साहिल गणेश सातपुते, ग्राहक क्रमांक 56548, राहणार टेंबा, स्ट्रेटनर कंबोचे दुसरे विजेते. 13व्या क्रमांकावर DTH साठी पाच ग्राहक विजेते होतील. अक्षय चापले, ग्राहक क्रमांक 56614, राहणार मुकुटबन, DTH चे पहिले विजेते. सपना राहुल राऊत, ग्राहक क्रमांक 57053, राहणार धुमका, DTH चे दुसरे विजेते. गोपाल दिवाकर सूर्यवंशी, ग्राहक क्रमांक 57215, राहणार चिकणी, DTH चे तिसरे विजेते. सानवी विवेक चौधरी, ग्राहक क्रमांक 57336, राहणार वेगाव, DTH चे चौथे विजेते. गोल्डी जगताप, ग्राहक क्रमांक 57887, राहणार रयतवारी कॉलनी, DTH चे पाचवे विजेते. 14व्या क्रमांकावर खुर्ची 4 नगसाठी 13 ग्राहक विजेते होतील. वैशाली भुजंग गोबाडे, ग्राहक क्रमांक 56540, राहणार चिकणी, खुर्ची 4 नगचे पहिले विजेते.
संजीवनी देठे, ग्राहक क्रमांक 57694, राहणार डोंगरगाव, खुर्ची चार नगचे दुसरे विजेते. पायल संजय तिमाटे, ग्राहक क्रमांक 56549, राहणार बरबटी, बरबडी, खुर्ची चार नगचे तिसरे विजेते. आभा मंगेश आवारी, ग्राहक क्रमांक 57320, राहणार वेगाव, खुर्ची चार नगचे चौथे विजेते. ललिता पांडुरंग मडावी, ग्राहक क्रमांक 56016, राहणार मार्डी, खुर्ची चार नगचे पाचवे विजेते. शुभम आकुंटकर, ग्राहक क्रमांक 57078, राहणार राजूर, खुर्ची चार नगचे सहावे विजेते. दीपक जंगले, ग्राहक क्रमांक 56612, राहणार मुकुटबन, खुर्ची चार नगचे सातवे विजेते. प्रतिभा चौधरी, ग्राहक क्रमांक 58187, राहणार आमडी, खुर्ची चार नगचे आठवे विजेते. अरुण राजूरकर, ग्राहक क्रमांक 57792, राहणार बोर्डा, खुर्ची चार नगचे नववे विजेते. देवानंद गोरकार, ग्राहक क्रमांक 57343, राहणार वेगाव, खुर्ची चार नगचे 10वे विजेते. आजच्या ड्रॉचे शेवटचे विजेते.
13.
सॉरी, गलती झाली आहे.
रमेश टेकाम, ग्राहक क्रमांक 58760, राहणार पारडी, खुर्ची 4 नगचे 11वे विजेते. माया विलासराव धोडे, ग्राहक क्रमांक 58006, राहणार राळेगाव, खुर्ची 4 नगचे 12वे विजेते. पंचफुला अरुण बुच्चे, ग्राहक क्रमांक 57253, राहणार साखरा, खुर्ची 4 नगचे 13वे विजेते. आजच्या ड्रॉचे शेवटचे विजेते. धन्यवाद सर. अशा प्रकारे आज दिनांक 1 ऑगस्ट 2025 शुक्रवारला पर्व 13/2 मधील 16व्या आठवड्याच्या ड्रॉमध्ये एकूण 33 ग्राहक विजेते झालेले असून आज झालेल्या सर्व विजेत्यांना खूप खूप शुभेच्छा. आणि महत्त्वाची गोष्ट, आजचा हा ड्रॉ पर्व 13/2 मधील शुक्रवारचा आहे. बुधवारच्या ड्रॉशी यांचा काहीही संबंध नाही. ठीक आहे, धन्यवाद. एकदा जोरदार टाळ्या होत्या आपणा सर्वांसाठी.